नमस्कार. माझे नाव कृष्णा वसंत शिंदे, राहणार तळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. माझे खतं, औषधं, बियाण्याचे दुकान आहे. दुकान कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे आहे. आणि आज दुकानला माझ्या 10 वर्ष, 9 वर्ष पूर्ण झाले, आता 10वं वर्ष आहे. आणि मी Kan Biosys private limited कंपनीशी 6 वर्ष पार्टनर व्यवसाय करत आहे पार्टनरशिपमध्ये.
बिझनेस.
म्हणजे बऱ्यापैकी यांचे सगळे प्रोडक्ट विकत आहे मी. आणि त्यांचे आमच्या भागात डाळिंब शेती चांगल्या पद्धतीची पिकते. कोळा, गावरवाडी, परत जुनोनी, पाचेगाव, शेटफळे ह्या भागात बऱ्यापैकी शेतकऱ्यांची डाळिंब लागवड भरपूर आहे. आणि आता युरोप एक्सपोर्टला डाळिंब पिकवत आहे. आणि युरोप एक्सपोर्टला पिकवत असताना तुमचं Kan Biosys कंपनीचं सुडोबॅसिलस, परत ब्रिगेड, निमॅस्टेन हे एकदम जैविक पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करते. आणि युरोपला इथल्या शेतकऱ्यांचं डाळिंब चांगल्या रीतीने जाते आणि त्या शेतकऱ्यांचीही पसंती Kan Biosys private लिमिटेडला आहे. नवीनमध्ये शुभारंभ डोस 33 कोटी हे आम्ही देत आहे आणि शेतकरी पसंतीने चांगल्या पद्धतीने नेत आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही TB2, परत निमॅस्टिन, ट्रायको सुडो हे भरपूर वापरलेले आहे आणि रिझल्टही चांगला आहे.